नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक. खरं तर पेरू शेती करत असताना आपण तैवान पिंक विषयाचे अनेक व्हिडिओ बनवले होते आणि त्यासंबंधी माहिती पण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकली काम करत असतो तेव्हा शेतकऱ्यांना आपले लाईव्ह डेमो दाखवायचा आपण प्रयत्न करत असतो. आपण जे काही प्रयोग केले ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला पाहिजे. तसंच आज आपण रेड डायमंड या पेरूविषयीची माहिती पाहणार आहोत, कारण की बऱ्याचदा बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये रेड डायमंडविषयी संभ्रम आहेत आणि नेमकी माहिती नाही आहे. परंतु ही जर शेतकऱ्यांना नेमकी माहिती भेटली तर येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने परत नवीन नवीन ज्या काही व्हरायटी बाजारपेठेमध्ये येऊ राहिल्या आहेत पेरूच्या, त्याच्यामध्ये चांगली शेती होऊ शकते आणि चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांना भेटू शकतं. खरं तर आपण उन्हाळ्यामध्ये म्हणजे 15 जानेवारीला आपल्या तैवान पिंकची छाटणी केली होती आणि तैवान पिंकच्या बागेमध्येच आपण साधारणतः एक 25-30 झाडं ही रेड डायमंडची लावली होती आणि आपण त्याचा पूर्णपणे माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आपण हे जे काही झाडं आहेत पूर्ण छाटलेली, याच्यामध्ये 25 झाडं आहेत आपली रेड डायमंडची आणि पूर्ण झाडांना आपण चक्कर मारली तर अक्षरशः आपल्याला उन्हाळ्याच्या छाटणीमध्ये जी काही फळं लागली होती, म्हणजे सेटिंग झाली होती, त्याची पूर्णपणे गळ होऊन गेलेली आहे. अगदी आपल्याला खायलासुद्धा याच्यामध्ये फळं सापडत नाही. म्हणजे 25 झाडामध्ये अगदी 5 फळं मुश्किलीने सापडत आहेत. त्याच्यामध्ये एकच फळ आपल्याला इथं थोडंसं मोठं झालेलं दिसतंय, हे पाहू शकताय असं, हे ही ही साईज याच्यामध्ये अशा पद्धतीने एवढं एकच फळ सापडले. आणखी पण पुढच्या झाडांना सुद्धा आपण चेक करू आहे की काय, कारण की उन्हाळ्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या रेड डायमंडच्या छाटण्या झाल्या त्या शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या आणि खूप मोठ्या प्रमाणात गळ होऊन गेली. कारण की याचं जर टेम्परेचर 30-32च्या पुढे गेलं रेड डायमंडच्या पिकासाठीचं तर निश्चितपणे खूप मोठ्या प्रमाणात गळ होती आणि 100% गळ होण्याकडे सुद्धा त्याचा कल दिसून येत आहे माझ्या माहितीनुसार. कारण ज्या शेतकऱ्यांशी आपण बोललो, त्या शेतकऱ्यांची माहिती घेतली त्यांच्या मार्फतनुसार आणि मी माझ्या बागेत सुद्धा स्वतःच्या त्याचा निरीक्षण करण्याचा प्रयत्न केला. आता हे खूप मोठं झाड आहे, या झाडावर कमीत कमी 25-30 किलो माल पाहिजे, परंतु या झाडावर तुम्हाला 1, 2, 3 फळंच दिसतील. लईतलं ह्या काय अशी ह्या साईजचं एक फळ सापडलं इथं फक्त आता, म्हणजे याच्यापेक्षा जास्त मोठं फळ नाही. आपण ते फळ पण पाहणार आहोत कसं आहे, कारण याला माशी लागली असेल कदाचित, आता आपण फोडलं तर ते खराब पण निघू शकतं आहे. परंतु एकंदरीत सगळी माहिती जर घेतली आपण, सगळ्या झाडांचं निरीक्षण केलं तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये छाटणी जमत नाही रेड डायमंडमध्ये. आणि ही आपली याची छाटणी आहे, तैवान पिंकची आहे. याच्यावरती आता साधारणतः 15 जानेवारी छाटणी आहे. आपला का 100+ फोम बसलेले आहेत एका एका झाडावरती आणि प्रत्येक झाडाचं निरीक्षण केलं तर कुठे 80, कुठे 100, कुठे 120, 150पर्यंत असे काही झाडं आहेत की 150पर्यंत फोम बसलेले आहेत. आता ह्या झाडावरती जर पाहिलं तर जबरदस्त फोम बसलेला आहे. बरं, हा फरक आपल्याला दोन्ही जातीमध्ये दिसतोय. परंतु आज खास करून आपण रेड डायमंडचीच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की रेड डायमंडमध्ये शेतकऱ्यांना जर कामं करायचे असेल तर त्यांना आपल्याला छाटणी कोणती घेतली गेली पाहिजे. आज साधारणतः 10 जुलै तारीख आहे आणि 10 जुलैचा विचार करता आपण 10 जूनला हे एक नंबरचं झाड होतं ते छाटून पाहिलं होतं का याच्यामध्ये छाटणीनंतर माल लागतोय का पावसाळ्यामध्ये, आणि तेच आपण प्रात्यक्षिक पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की होतंय काय, शेतकऱ्यांना जर नेमकी माहिती नाही भेटली तर त्याचा तोटा होत असतो. आणि हे जर पाहिलं तर आपण प्रत्येक ब्रँचेसकडे पाहू. आता या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी याला माल लागलेला आहे, ह्या ब्रँचेसला पण माल लागलेला आहे.
ह्या पण ब्रँचेसला माल आहे, ह्या पण ब्रँचेसला माल आहे. म्हणजे जितक्या जितक्या आपण जिथे छाटणी मारली त्या ठिकाणी प्रत्येकाला आपल्याला माल लागलेला दिसून येतोय. म्हणजे हे झाड पूर्णपणे आता पूर्ण क्षमतेने बाहेर फेकलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं याच्यामध्ये आपल्याला सेटिंग होताना दिसून येत आहे. पुढं पण पाहू आपण. आता हे बिगर छाटलेलं झाड आहे, त्यातलं अर्ध झाड छाटले, अर्ध तसंच ठेवले, पण अर्ध्या झाडाला सुद्धा चांगल्या प्रकारचे माल निघतोय. आणि हे जे काही मागचं एक नंबर झाड आहे याला तर खूप चांगल्या पद्धतीने माल निघाला आहे. फक्त हा पावसाळ्यामध्ये किती टिकतोय याचं निरीक्षण करायचं आणि येत्या काळामध्ये शेतकऱ्यांना समजून सांगायचं की खरंच पावसाळ्यामध्ये याचा बहार टिकतोय का आणि त्याचा नेमका शेतकऱ्यांना फायदा होतोय का. कारण की ज्यांना ज्यांना रेड डायमंड पेरू शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी फक्त छाटणी घ्यायची असेल तर पावसाळ्यात म्हणजे जून जुलैमध्ये जर छाटणी घेतली तर निश्चित स्वरूपात त्यांना चांगल्या पद्धतीचा फायदा होईल आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटू शकतं. परंतु जर उन्हाळ्यात रेड डायमंडची छाटणी घेतल्या तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा माल लागणार नाही, माल कमी प्रमाणात लागेल आणि त्याचा तोटा मात्र आपल्याला होणार आहे. कारण की मी माझ्या प्रत्यक्ष अनुभवातून पाहिलेलं आहे. आता हे 25 झाडं आहेत, पूर्णपणे खूप चांगली स्ट्रॉंग आहेत, भरपूर फुटवा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याला माल नाही. का तर उन्हाळ्यामध्ये त्याची पूर्णपणे गळ होऊन गेली. माल लागला होता, असं काही नाही का माल लागत नाही, माल पण लागला होता, पण त्याची गळ होऊन गेलेली आहे. आणि अशी गळ व्हायची नसेल तर आपल्याला जे काही रेड डायमंडच्या बागा असतील त्या बागा आपल्याला जून जुलैमध्ये धराव्या लागतील, त्या छाटण्या त्या टायमाला कराव्या लागतील आणि त्याच्यानंतरच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने त्याचं उत्पन्न घेता येईल. म्हणून ज्या ज्या शेतकऱ्यांना रेड डायमंडची शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतील पण खूप महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून ती शेती करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.